पाऊस जर खूप जास्त असेल अशा वेळी आपल्याला भाजीला जाण्याचा कंटाळा येतो. चला तर मग आज आपण हरभरा डाळीपासून मस्त अशी आमटी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
हरभरा डाळीची आमटी बनवण्यासाठी एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे. ही आता आपण थोडीशी भाजून धुवून घेऊयात. 1 मिनिटांसाठी ही डाळ आपण मंद गॅसवरती भाजून घेऊयात आणि थंड झाल्यावरती ही डाळ आपण धुवून घेऊयात. ही डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून 2 ते 3 तासासाठी आपण भिजत ठेवलेली होती. यानंतर आपण मसाले बघूयात. मसाल्यामध्ये आपण खोबऱ्याचा भाजलेला एक तुकडा, त्याच्यानंतर लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मसाला थंड होईपर्यंत ही डाळ आपण कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊयात. मसाला थंड झालेला आहे. आपण खोबरं चिरून घेतलंय, मिरच्या लसूण भाजून घेतलेले आहेत. यामध्ये 3 ते 4 आल्याचे तुकडे घातलेत आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. हे आता आपण वाटून घेऊयात. आणि यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी घालूयात, जिरं घालूयात, थोडासा कढीपत्ता, 2 बारीक चिरलेले कांदे परतून घेऊयात. कांदा परतेपर्यंत आपण मसाला वाटून घेऊयात. कांदा थोडासा परतलेला आहे. यामध्ये आपण एक बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊयात आणि हे सुद्धा परतून घेऊयात. टोमॅटो परतलेले आहे. आता आपण मसाले बघूयात. मसाल्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कोल्हापुरी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट हे सगळं आता आपण घालून घेऊयात. हे तेलात थोडंसं परतून घेऊयात. हे सर्व मसाले थोडेसे परतले की लगेचच आपण हे मिक्सरला वाटलेलं वाटण यामध्ये परतून घेऊयात. 1 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवूयात. 1 मिनिट झालेलं आहे. हे पहा, भाजीला मस्त तर्री आलेली आहे.
या परतलेल्या मसाल्यामध्ये आता आपण कुकरला शिजवलेली हरभऱ्याची डाळ घालून घेऊयात. ही डाळ आपण मिक्स करून घेऊयात आणि हे जे वाटणाचं पाणी आहे ते आपण या डाळीमध्ये घालून घेऊयात. भाजीवरती आपण 1 मिनिटांसाठी थोडं झाकण ठेवूयात आणि गॅसचा फ्लेम मीडियम करूयात. भाजीला उकळी आलेली आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहे. आपण झाकण काढूयात. हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे. मस्त तर्रीची हरभऱ्याच्या डाळीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण याचे लगेचच प्लेटिंग करूयात.
पावसाळ्यामध्ये ही गरमागरम डाळीची भाजी तुम्ही घरी जरूर बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.